शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांनो आता एका छान वळणावर आली. खरंच रागिणीला धडा शिकवायला अभिजीत परत आलाय. हो, आपल्या मृत्यूचा बदला घ्यायला. म्हणजे मुळातच अभिजीत जिवंत कसा हा प्रश्न आपल्याला पडलेला असताना भूमीचा जीव वाचवायला अभिजीत आलाय. जन्माष्टमीच्या दिवशी भूमीच्या जीवावरती बेतणारं संकट स्वतःच्या हाताने थांबवत अभिजीतने भूमीचा जीव वाचवलाय आणि आता रागिणीचा बदला घ्यायला पौर्णिमाचे डोळे उघडायला अभिजीतची एंट्री आणि या एंट्रीमुळे मालिकेतली सगळी समीकरणं कशी बदललेत, आपल्या आई आपल्याला मारते प्रॉपर्टीसाठी हे सांगण्यासाठी अभिजीत परत आलाय. पण अभिजीत जिवंत कसा, अभिजीत परत कसा काय आला, या सगळ्या गूढ रहस्यांच्या आता इकडे आपल्याला उत्तर हवी असतील तर आजचा भाग नक्की पहा. इकडे शंकरशण भूमीवरती चिडलेला असतो आणि तो सांगत असतो, काय प्रॉब्लेम आहे, सारखं सारखं आकाश का भेटायला येतोय तुला? मग यावरती आता इकडे भूमी काहीच बोलत नाही आणि त्यावरती मग आता शंकरशण सांगतो, तू त्याला अवॉइड कर ना, मी सांगितलंय ना. यावरती मग आता लगेचच तो सांगत असतो, बोल आकाश का आलाय? यावरती भूमीला आठवतं की आकाशचं वाक्य की मला माहिती आहे की पल्लवीचा आपल्या अपघातामध्ये मृत्यू झालाय आणि त्याच गिल्टमध्ये तू इथे आहेस ना. यावरती भूमी विचार करते, आत्ता जर का शंकरशणना मी हे सगळं सांगितलं तर मात्र म्हणजे ते आधीच डिस्टर्ब आहेत आणि त्यात ते अजून डिस्टर्ब होतील, म्हणून सध्या तरी मी शंकरशणला काहीच सांगत नाही. त्यावरती मग शंकरशण म्हणतो, ज्या वेळेला आकाशची गोष्ट येते त्यावेळेला तुम्ही नेहमी गप्प का बसता, म्हणजे काहीच का बोलत नाही? आकाशच्या बाबतीत जेव्हा कधी असं बोलण्याची वेळ येते त्यावेळेला प्रत्येक वेळेला गप्प बसून चालणार नाहीये, मला सांगा नक्की काय झालंय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी अजिबात काही बोलत नाही आणि भूमी काहीच बोलत नसताना शंकरशण म्हणतो, हे बघ मी तुला काहीतरी प्रश्न विचारतोय ना, आणि उद्या ओजसच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे, ओजसच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे आणि त्यासाठी तुला मी आई म्हणून इंट्रोड्यूस करणार आहे. तरी पण भूमी काही बोलत नाही. त्यावरती शंकरशण म्हणतो, हे बघा म्हणजे काहीतरी रिॲक्ट हो ना मी जे काही बोलतोय त्याच्यावरती. यावरती भूमी अशी मान डोलवते. त्यानंतर भूमी विचार करते, मी तर विचार केला होता की शंकरशणचा राग आता कमी झाल्यावरती सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील, पण तसं काही होताना मला दिसत नाहीये. काय करायचं, कसं करायचं, गोष्टी कॉम्प्लिकेटेड जास्त होत चाललेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे भूमी विचार करत असते तोपर्यंत आकाश घरी येतो आणि तो सांगतो, मला कारण कळलेलं आहे, भूमी का या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत असं वागती आहे याचं कारण मला समजलंय. यावरती मग आता इकडे पौर्णिमा म्हणते, काय कारण काय आहे? त्यावरती आकाश म्हणतो, आपल्या अपघातामध्ये म्हणजे माझा जो अपघात झाला त्यावेळेला माझी गाडी शंकरशण अधिकारी यांच्या गाडीला ठोकली होती त्यांच्या गाडीला ठोकल्यावरती त्यांच्या पत्नीचा अपघात झाला आणि याच्यामुळे तो आता ब्लॅकमेल करतोय भूमीला. भूमीला ब्लॅकमेल करून भूमीला आता तो ब्लॅकमेल करून माझ्यापासून दूर करण्याचं काम करतोय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच रागिणी सांगायला लागते, काय म्हणजे तुला हे कसं कळलं? यावरती तो सांगायला लागतो, गायकवाड इन्स्पेक्टरनी मला आता ही गोष्ट सांगितली. आता इकडे रागिणीच्या रागाचा पारा चढतो. हे काय म्हणजे ह्याला ज्या गोष्टी समजायला नको आहेत त्यासुद्धा गोष्टी याला समजल्यात. या गोष्टीला काही अर्थ नाहीये, लवकरात लवकर काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे असा ती विचार करायला लागते. मग तोपर्यंत आकाश आता सांगायला लागतो, हे बघ मानसी, छानपैकी पायघड्या तयार कर, स्वागताची तयारी कर. यावरती पौर्णिमा म्हणते, काय झालं, भूमी परत येणार आहे का? आकाश म्हणतो, हो भूमी परत येणार, ही गोष्ट 100% खरी आहे असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता तो सांगतो, हे बघ आता आपल्या घरामध्ये जसं पहिलं वातावरण होतं ना तसंच्या तसं सगळं वातावरण असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे हा टेबल इथे असायचा, हा टेबल इथे असायचा आणि या टेबलवरती आता इकडे ज्या प्रकारे फुलं मांडलेली असायची तशीच्या तशी फुलं मांडून मला आता तयार हवेत. लवकरात लवकर हा टेबल आता इकडे आणा आणि तशी तशी फुलं मांड. मानसी, ज्याप्रमाणे आधी सगळं होतं ना तसं झालं पाहिजे. मला माहिती आहे की भूमी परत येणार आहे आणि भूमी परत आल्यावरती जशा गोष्टी होत्या तशा तिला गोष्टी ठेवायला पाहिजेत. असं म्हटल्यावर ती रागिणी विचार करायला लागते, हा तर जरा जास्तच कॉन्फिडन्स दिसतोय, काय करायचं ह्याचं असं म्हणत मग मात्र आता इकडे ती विचार करत असताना तोपर्यंत आकाश ते टेबल ठेवतो, त्याच्यावरती फुलं ठेवतो, फुलांमध्ये काटे नसतील याची काळजी घेतो. जसं भूमीला हवं आहे तसं सगळं सगळं तो करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून सगळं सगळं भूमी येईल त्यावेळेला तिच्या मनासारखं व्हावं हे त्यांनी ठरवलेलं असतं. मग त्यानंतर या दोघीजणी जरा इन्सिक्युअर होतात. आकाश म्हणतो, मला 100% खात्री आहे, मला कारण तर समजलेलं आहे ना, आणि कारण समजल्यावरती आता भूमी परत येणार हे सुद्धा सत्य मला समजलंय. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाशचा कॉन्फिडन्स बघून रागिणीला जबरदस्त धक्का बसतो. तर मानसी सांगायला लागते, खरंच भाऊजी मला पण असं वाटतंय. त्यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, आकाश अरे आपल्याला पुरोहितांच्या मंदिरामधून कॉल आला होता, म्हणजे जन्माष्टमीचं हे पूजन आपल्या हस्ते व्हावं अशी त्यांची इच्छा आहे आणि त्या कारणासाठी. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात, आकाश की कळवून टाक त्यांना आपण उद्या जातोय. यावरती मानसी म्हणते, खरंच भाऊजी ही खूप आनंदाची गोष्ट आहे, आज जर का ताई आपल्या सोबत असती तर किती बरं झालं असतं. म्हणजे माहिती आहे का, क्षितिजाची पहिली मंगळा म्हणजे क्षितिजाची पहिली जन्माष्टमी आहे आणि या जन्माष्टमीला जर आता ताई आणि आपण सगळे सोबत गेलो असतो तर मज्जा आली असती ना. यावर लगेचच आता आकाश सांगायला लागतो, ती सुद्धा वेळ लांब नाहीये, आपल्याजवळ लवकरात लवकर भूमी येणार म्हणजे येणारच याची मला खात्री आहे, असं म्हणत आकाश कॉन्फिडन्स असतो आणि त्याला भूमीच्या येण्याची आता ओढ लागलेली असते. रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच प्लॅन असतो आणि ती विचार करते काय घडतंय हे सगळं. आकाश फोन करून गुरुजींना कळवून टाकतो की हो, आम्ही त्या मंदिरामध्ये पूजेसाठी येतोय. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे शंकरशणला पण त्याच मंदिरातून कॉल येतो. ज्या वेळेला शंकरशणला त्या मंदिरातून कॉल येतो आणि त्याच वेळेला मग आता शंकरशण सुद्धा सांगतो, हो उद्या येतोय आम्ही, काही काळजी करू नका, उद्याच्या उद्या आम्ही आता तिकडे मंदिरामध्ये येतोय. इकडे भूमी विचार करत असते गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होत आहेत. आत्ता तर कुठे इकडे म्हणजे सत्य समजलेलं आहे आकाशला, आकाशला सत्य समजलंय आणि त्यानंतर जर का या गोष्टी अशा होत असतील तर मात्र कठीण आहे, असं म्हणत ती आता स्वतःशीच विचार करत असते. तोपर्यंत ती ओजसच्या स्कूलमध्ये आलेली असल्याने ओजसच्या स्कूलमध्ये आता तिला आवाज येतो की ओजस कुणाशी तरी भांडतोय, ओजस कोणाशी तरी भांडतोय, माझा बाबा खुनी नाहीये, माझा बाबा खुनी नाहीये असं तो म्हणण्याचा प्रयत्न करतोय. पण बाकीची मुलं त्याला आता तुझा बाबा खुनी आहे, तुझ्या बाबांनी एका पेशंटला मारलंय, तुझ्या बाबांनी मारलंय, खरंच मारलंय त्याला, असं म्हणत त्याला हिणवत असतात, त्याला बोलत असतात. मग लगेचच भूमी आता विचार करते नक्की ह्याचं काय चाललंय, आपण बघून येऊया. आणि यासाठी मग आता भूमी ताबडतोब ताबडतोब तिकडून निघते आणि भूमी तिकडून निघाल्यावरती आता पाहते मग हे सगळं ऐकायला येतं ते म्हणजे लगेचच शंकरशणला. शंकरशण पण पाठोपाठ जायला लागतो, तर तो मुलांशी मारामारी करत असतो आणि मुलांशी भांडत असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे ती मुलं सांगत असतात, हो तुझे बाबा खुनी आहेत, खुनी आहेत तुझे बाबा. यावरती तो म्हणतो नाही आणि तो मारामारी करायला लागतो. मग भूमी येते, मागून शंकरशण येतो. भूमी म्हणते काय झालं ओजस बाळा, अशी मारामारी करायची नसते. त्यावरती ओजस सांगायला लागतो, मग बघ ना, बघ ना हे काय बोलतायत ते, खरंच माझ्या बाबांनी खून केलाय का, खरंच माझ्या बाबांनी खून केलाय का? म्हणजे ते म्हणतायत की पेशंटचा खून केलाय, मग खरंच असं घडलंय का, सांग ना, तू सांग ना. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, बाळा तुझे बाबा अलिबागमधले सगळ्यात मोठे सर्जन आहेत, तुला माहिती आहे का अलिबागमध्ये त्यांचं एक वेगळंच प्रस्थ आहे, अलिबागमध्ये त्यांच्या इतका निष्णात डॉक्टर कुणी नाहीये आणि म्हणूनच आता इकडे त्यांना अलिबागमध्ये देव मानतात, पेशंटला बरा करणारा देव. अच्छा, आत्तापर्यंत अनेक पेशंट त्यांनी बरे केलेत आणि अशा पेशंटला बरं करत असताना त्यांनी कधीही कोणत्याही प्रकारे त्याला त्रास दिलेला नाहीये आणि म्हणूनच तुझ्या बाबांना देव मानलं जातं आणि तू असं कसं म्हणतो आहेस? यावरती तो म्हणतो म्हणजे माझ्या बाबांनी कोणाला मारलं नाहीये ना? यावरती मग आता सांगायला लागते भूमी, अजिबात नाही, मारलं मारलं तर सोड, तुझ्या बाबांनी कधी कुणाला साधं दुखवलं सुद्धा नाहीये.
आणि म्हणून म्हणून तुझे बाबा आहेत ना हे खूप ग्रेट आहेत आणि त्यांनी कधीही कुणाचा खून केलेला नाहीये, तू असं का विचार करतोयस असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगतो मग ही मुलं का म्हणतायत. यावरती ती सांगायला लागते, म्हणजे भूमी त्याला सांगायला लागते, हे बघ ती मुलं जे काही बोलतायत ना त्यांना बोलू दे, पण तू त्यांच्यावरती अजिबात लक्ष ठेवू नको. तू त्यांना सांग ना, तू त्यांना सांग की तुझे बाबा असे नाही आहेत म्हणून बोल तू त्यांना, तू त्यांच्याशी बोल असं म्हटल्यावरती मग लगेचच तो त्या मुलांकडे येतो. मुलांकडे आल्यावरती तो सांगायला लागतो, हे बघा माझे बाबा असे नाही आहेत, माझ्या बाबांनी कुणाचा खून नाही केला, माझे बाबा देव आहेत देव, आणि ते आता देव आहेत आणि ते वाचवण्यासाठी आता इकडे सगळ्यांना धडपडत असतात, कळतंय का? तुम्ही त्यांच्यावरती असले घाणेरडे आरोप करू नका असं म्हटल्यावरती मग आता तो सांग मुलं म्हणतात सॉरी हं, खरंच आमचं चुकलं, म्हणजे काही झालं तरी सुद्धा आम्ही आता असं बोलायला नको होतं असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती मुलं निघून जातात आणि ओजस सुद्धा त्याच्या मीटिंगसाठी म्हणजे पॅरेंट्स मीटिंग असते तिकडे निघून जातो. मग त्यानंतर शंकरशण हे सगळं पाहत असतो आणि शंकरशण विचार करत असतो की हे काय घडलं, म्हणजे खरंच भूमी तुला किती उपकार मानू तुझे, तू माझ्या आणि आता इकडे यांच्यामधला दुवा झालेली आहेस. खरं सांगायचं तर तुझे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत असं आता म्हणत इकडे तो मनातल्या मनात बोलत असतो की तू पल्लवीची हळूहळू माझ्या आयुष्यातली जागा आता घ्यायला लागलेली आहेस असं म्हणत तो आता ताबडतोब तिकडून निघतो. दुसऱ्या दिवशी सगळेजण जन्माष्टमीच्या प्रोग्रॅमसाठी निघालेले असतात. ज्या वेळेला जन्माष्टमीच्या प्रोग्रॅमसाठी सगळेजण निघतात त्याच वेळेला इकडे आता आकाश सुद्धा येतो. इकडून भूमी आणि शंकरशण, तिकडून आकाश आणि महाजन फॅमिली, आणि त्याच वेळेला मानसी ताबडतोब समोर येते आणि ताई ताई हे बघ क्षितिजा असं म्हणत क्षितिजाला भूमीच्या समोर घेऊन चाललेली असते. पण त्याच वेळेला क्षितिजाला भूमीच्या समोर नेत असताना अचानकपणे आकाश म्हणतो थांब मानसी, काही गरज नाहीये असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो या लोकांसोबत बोलण्याची खरंच काही गरज नाहीये, आपण इथून निघूया. आणि त्यावरती मग आता शंकरशण आणि आकाश यांच्यामध्ये बाचाबाची होते. दोघं जण एकमेकावरती आरोप आणि प्रत्यारोप करायला लागतात. त्यावरती आकाश म्हणतो कसं आहे ना, मला काही गोष्टी उलगडायला लागलेल्या आहेत, काही गोष्टींचा उलगडा व्हायला लागलेला आहे, लोक किती खालच्या पातळीला उतरतात ना ते. यावरती शंकरशण म्हणायला लागतो जर का मला माहिती असतं ना की तू इथे आहेस आकाश तर मी इथे आलोच नसतो. आकाश म्हणतो नियती आहे ही सगळी, नियती या गोष्टी घडवून आणते आहे, नियतीने या गोष्टी घडवत आपल्याला एक समोरासमोर मला आणि भूमीला नेहमी आणणार आहे, कारण आता नियती माझी आणि भूमीची गाठच घडवून देणार आहे. मला सगळं सत्य समजलंय, ज्या ॲक्सिडेंटमध्ये तुझी बायको गेली तो ॲक्सिडेंट माझ्यामुळे झालेला आहे आणि त्याचाच हा तू बदला घेतोयस ना. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो शंकरशण, मी या असल्या गोष्टींवरती बिलीव्ह करत नाहीये, महत्वाकांक्षी पुरुष आपलं नशीब आपण घडवतात. यावरती मग आकाश म्हणतो अच्छा मग महत्वाकांक्षी पुरुष आपलं नशीब आपण घडवत असले तर दुसऱ्याच्या बायकोला ब्लॅकमेल करतात का? बायकोच्या बदल्यात बायको अशा पद्धतीचे डील करतात का? असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, तुला जे वाटेल ते विचार कर, मी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच तो सांगायला लागतो, बरोबर आहे, मला कळलंय तुझी बायको पल्लवी माझ्या अपघातामध्ये गेलेली आहे आणि म्हणून त्या बदल्यात माझी बायको तू आता स्वतःच्या जवळ ठेवण्याचा विचार करतोयस. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागतो संकर्षण, आत्ता सध्या ती माझी बायको आहे आणि हे त्रिकालबाधित सत्य कुणी बदलू शकत नाहीये. तुझी बायको माझी बायको असं काहीही नाहीये, ही माझी बायको आहे, ही फक्त माझी बायको आहे. असं म्हणत संकर्षण आता इकडे आकाशला चांगलीच बगल देतो. आकाश म्हणतो, ठीक आहे, आत्ताच्या घडीला तू बाजी मारतोयस, पण यापुढे माझी वेळ बदललेली आहे, माझी बदललेली वेळ आता चालू झाले आणि ही वेळ माझी कशी बदलणार आहे हे सुद्धा मला माहिती आहे. काहीही झालं तरी माझी भूमी माझ्याकडे परत येणार, मला कारण तर समजलेलं आहे ना. भूमीच्या या सगळ्या वागण्याचं कारण समजल्यामुळे आता मी तुला अजिबात सोडणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा माझी भूमी माझ्याकडे परत येणार. संकर्षण चिडतो आणि चल भूमी, सध्या भूमी माझी बायको आहे असं म्हणत तिला तो घेऊन चाललेला असताना आकाश निघतो आणि आकाशला ठेच लागते. ठेच लागल्यावरती आकाश आता तिकडून ऐक ग असं बोलल्यावरती भूमी मागे वळते, ठीक आहेस ना तू? यावरती आकाश म्हणतो, बघितलं संकर्षण, तुझी बायको तुझी बायको म्हणून तू जिला मिरवतो आहेस ना ती बायको तुझी नव्हतीच कधी, ती बायको माझी आहे आणि हे सत्य बदलता येणार नाहीये. मला जराशी ठेच लागली, जराशी ठेच लागली तर माझी बायको माझ्याकडे धावत आली आणि जास्त वेळ लागणार नाहीये तिला माझ्याकडे पुन्हा परत यायला. असं म्हणत मग मात्र आता इकडे आता पाहिलेलं असतं संकर्षणने हे आणि आकाश लंगडत लंगडत तिकडे येतो. त्यानंतर भूमी आता पुढे जाते, पण इकडे पुढे आता घडणारी घटना जबरदस्त असते. ध्यानी मनी नसताना जबरदस्त एंट्री झालेली आहे ती म्हणजे आता इकडे अभिजितची, ज्या अभिजितला स्वतःच्या हाताने मारणारी ही नालायक रागिणी, तिच्यासमोर अभिजित स्वतः येऊन उभा राहिलेला आहे. हो, स्वप्नात नाही तर सत्यात अभिजितची धमाकेदार एंट्री झाले. इकडे आता सगळेजण जन्माष्टमीचा प्रोग्राम करत असतात आणि त्याच वेळेला जन्माष्टमीचा प्रोग्राम करण्यासाठी आकाश आणि इकडे म्हणजे संकर्षण आणि भूमी या दोघांची निवड झालेली असते. ज्या वेळेला संकर्षण आणि भूमी या दोघांची या प्रोग्रामसाठी निवड होते आणि त्याच वेळेला दोघं जण आता इकडे पूजा करण्यासाठी येतात. त्याच वेळेला तो खांब असतो तो भूमीच्या डोक्यामध्ये पडणार असतो. त्याच वेळेला सगळेजण एकच आरडाओरडा करायला लागतात. एकच आरडाओरडा करत असताना तो खांब भूमीच्या डोक्यामध्ये पडता पडता तो खांब आता इकडे येऊन एक व्यक्ती उचलते.
बरं, आता ही व्यक्ती कोण असते? तर ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून तो असतो अभिजीत. अभिजीतची मालिकेमध्ये एंट्री झाली. रागिणीच्या मारण्याने न मेलेला अभिजीत पुन्हा एकदा मालिकेमध्ये परत आलाय, तो म्हणजे रागिणीचा बदला घ्यायला. आपलीच आई आपल्या जीवावरती उठले हे सगळं सगळं त्याला माहिती असतं आणि त्यासाठी बदला घेण्यासाठी आता इकडे आलेला आहे अभिजीत. आणि अभिजीतची एंट्री मालिकेमध्ये सगळी समीकरणं बदलणार आहे. भूमी पाहते आहे कोण आहे हा माणूस आणि त्याच वेळेला अभिजीतचा चेहरा आपल्यासमोर दाखवलाय. आता मालिकेमध्ये अनेक गूढ प्रश्न निर्माण होणार आहेत. अभिजीत जिवंत कसा? अभिजीतचा तर मृत्यू झाला होता आणि अभिजीत रागिणीचा बदला घेण्यासाठी काय करणार किंवा अभिजीतने परत येत काय धमाका करणार? मालिका 360 डिग्रीमध्ये टर्न झालेली आहे आणि अभिजीतच्या एंट्रीने मालिकेमध्ये प्रेक्षकांना एक जान आलेली आहे. आत्तापर्यंत कुकर्मांची रागिणी प्रत्येक गोष्ट तिची आता वेठीला धरत चाललेली आहे, पण त्याच वेळेला रागिणीला आता खूप गोष्टींचा उत्तर द्यावं लागणार आहे.